हजरत सय्यदशहा तुराबुल हक साहेब दर्गा यांच्या 118व्या उर्स निमित्त परभणी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर यांनी डोक्यावर तबक घेऊन काढला मानाचा संदल. सर्व धर्म समभावाचे प्रतीक असलेल्या हजरत सय्यदशहा तुराबुल हक साहेब दर्गा यांच्या उर्सास सुरुवात झाली असून आज रविवार 2 फेब्रुवारी रोजी परभणी जिल्हा परिषद वाहन चालक आणि यांत्रिकी कर्मचारी संघटनेच्या वतीने मानाचा संदल काढण्यात आला. यावेळी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर यांनी डोक्यावर तबक घेऊन संदलला सुरुवात केली. यावेळी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी रश्मी खांडेकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी संदीप गोनसीकर, जीवन बेनिवाल, पंडित रेवणवार, सोनकांबळे साहेब, आर्यम पवार, सदावर्ते सर, रामभाऊ रेवणवार, आप्पा रोहिदास शिंगारे यांच्यासह जिल्हा परिषद वाहन चालक आणि यांत्रिकी कर्मचारी संघटनेचे सदस्य या संदलमध्ये मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
याही वर्षी संदलच्या या सुरुवातीच्या प्रोसेशनमध्ये सहभागी होण्याची संधी मिळाली. आज चौथं वर्ष आहे. खूप नशीबवान समजते की दरवर्षी मला हा चान्स मिळतो. आज या संदलच्या निमित्ताने सगळ्यांना जो शांतीचा, प्रेमाचा संदेश या निमित्ताने सगळ्यांना दिला जातो, त्याचाच पुरस्कार मी सुद्धा करेन आणि आजच्या या दिनी सगळ्यांना शुभेच्छा देईन आणि बंधुता, सलोखा हा जो भाव आपल्या समाजामध्ये आहे तो असाच दृढ होत राहावा यासाठी मी मनापासून मनोकामना करते. धन्यवाद.